येते तर मग वहिनींना इथलं सगळं हँडल करावं लागत असेल ना, आणि मग वहिनीला माहेरी जायला कधी मिळतं तर.
धरा बाळाला, धरा धरा.
कुणाचे कपडे घातलेत पिल्लू? या पप्पा जवळ द्या तिच्या.
हा, टोचते टोचते गे
ताडी नवीन आहे रे ती.
टोचते गे, टोचली का ग नानू?
तू बघ किती गोळा केलास, मी किती छान केले बघ. म्हणून करू दे म्हणाल ती. नाचा इकडं.
कुणाचे कपडे घातलेत पिल्लू?
पाहिजे आम्हाला ह्याच्या खाली आता. कशी बसले?
थोडं मागून गेले दाजा, जरा मागून गेले.
हा, अशी करून कशी
कुणाचे पकले घातलेत? कुणाचे पकले? कुणाचे घातलेस?
आता मला जीन्स पाहिजे.
चिकू दाजाचे. आता देऊच नकोस बर का,
आता मला जीन्स पाहिजे.
नाही देणार.
देऊ नकोस. हा, तू कसं बसले की फोटोचे पोज दिले.
बघ घेऊ का?
आम्ही चिकू दाजाचा शर्ट घातलेला आहे, कसा वाटतोय सांगा आम्हाला. आणि चिकू दाजा, आता तुझी जीन्स पण हवी आहे तिला.
येत नाही.
येत नाही.
दमल्या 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 दमल्या.
लॉलीपॉप कोण खाल्लाय तिला? कॅप कुणाची घातली होतीस तू?
हुशार. हो का?
हो काय नाटकं बघायला.
जा मग तिकडे.
काय करायली जात्या?
लिंबू सरबत.
क्लासेस का ग्लासेस?
ग्लासेस बरोबर आहे.
क्लासेस.
हे बघ मग, हे दिवसभर असं आहे बघ, दिवसभर कंटिन्यू ते कंटिन्यू घेत स्वतःच बसलाय चेअर मध्ये.
घेऊन हिंडते म्हणून तिला जास्त लाईक.
मी अशी बोला दिली ते
अरे इकडे दे म्हणलं ना, तूच घेऊन बसले.
दिवसभर भांडण आहेत. अगं मी घेतलं तू.
आता दादा ही राहते बी, हिचा काय प्रॉब्लेम नाही.
असं घेतल्यानंतर खूप त्रास होईल तुम्हाला.
मी काय करणार आहे तिथं बघा ना, एवढं इतका वेळ मला घेणं शक्य आहे काय?
कसली आहे ग गुणाची ही, लय गुणाची आहे ग लादा.
काहीच नाही, तरी बी लागा जेवलं ना नाही, काहीच नाही, तेवढंच एकदा काहीच नाही, एक बी नाही माझं.
निवांत बसली उग बेडवर, जणू काय दररोज इथं राहिलेली आहे.
रडली नाही.
आहा, त्या फॅनला उगं नाचायला आणि त्या वहिनीकडे जायली सांग.
पुन्हा बारकी जेवायला लागली.
म्हणलं माय मारावी मावशी उरावी आहे काय की.
आणि त्या ती दोघं आहे ना, मला तिकडं भिंतीवर लिहून मला वाचायला लावले की तिथे त्यांनी नालायक नालायक शौर्यवीर नालायक गिफ्ट
हो, असं बोलले. इथं बसतो ते
तिकडे दमू.
ही बरोबरच नाही.
टाकणं ते आपल्या आपल्या चौथ्या दिवशी गेला धरून त्या हात
ढोल महिना चौथ्या दिवशी.
डोल मैना कर ग.
लेकरं केवढी येते काळातलं झाडून काढायचं बरं का. ती कसलं बोलते त्यांचं कसं हे हे हा अशी केली की लगेच ती पोरगी पळ जाऊन केवढी बसली आमच्या तर काय उघडं ठेवून हिंडतेली.
ठेव की. आणि ही रुपी उभं राहिली इथं
अण्णा आजोबा आम्ही जायचो होतो ना मई, त्या दिवशी ही होती बघ, इथल्या सवाशणी घातल्या, मग मंदिरात हिला पाया पडायला नेलं होतं.
पिलर इथं जमा केलं आणि पाणी टाकलं.
जात जात अण्णांकडे नेलं, हिला मांडीवर दिलं, एवढे खुश झाले होते अण्णा.
नाही म्हातारी ती ना अशी करायली होती, अशी अशी म्हातारी केवढीच आहे तर कशी उगाच डोळे अशी अशी करत होती म्हातारी.
शिळी म्हणजे कब्बशी चहाचं पातेलं
बरं. तुमच्यासारखी लय चांगली यायची नाही.
ते चांगली न काय आता काय
पितळचं
कोणतंच कोणतंच
आम्ही याव खाल्ले.
सडती माझी दोन चित्ते आहेत बघू आमच्या सडती.
काहीच राहू दिलं नाही, काहीच नाही.
बरं केलं मग सगळं कोणाचं उद्याचं कोणी बघितलं
सगळंच सगळं
होय, काय म्हणायचं संध्या?
दोन्ही एकत्रच आहे असं म्हणायचं, कारण उद्याच्याला ह्या शांताबाईंचं सराद असल्यामुळं उद्या तिथं फक्त हे तुमचं आमचं आणि पानाडे आणि ते खांडेकरी
आजी माओ
खांदेकरी
एवढ्याचा स्वयंपाक करायचा तिथं बस.
मै माओ
आणि गोड जेवणाला सगळेच हे करायचं,
काय कराय, कुठे चाललाय?
चांगलं करायचं.
हां मोठं करायचं गोड जेवण. 150 लोकांचा स्वयंपाक सांगितलंय. ते आचार्याला मी समोर बोलले, स्वयंपाक म्हणलं लोकांना नाव घ्यावं, कारण माणसाचं त्या एवढं नाव आहे
आज येता का तुम्ही? उद्या येता का?
आता कसं काय कोणी काय ना.
गावात, तसं स्वयंपाकाचं त्याचं व्यवस्थित होतं एवढं म्हणावं, खाण्यासारखा स्वयंपाक असावा. सामान अजून एक्स्ट्रा लावू द्या, 500 रुपये अजून आगाव घ्या, पण स्वयंपाक असं तसा करू नका.
मग ती वडी नसती का?
नाही, वडा वेगळा आणि वडी वेगळी.
आम्ही करावं कळी पहिलं तर आम्ही का नाही कडी
भजी असते तर म्हणा, कुरवडी पापुडी पापड.
अहो आता आपल्या आता हे करायचं की दादाच्या
वडीच करत.
आत्या महाळाला पित्या महाळाला आती दिला.
कुसाकुस महादेवापासून.
माळेला असते की
लय लय गुणाचा आहे,
लोक तर कशी बघ.
आणि वडच लागत नाही विशेष म्हणजे.
नुसतं खेळत आहे लगेच. डोल महिना डोल करा ग. कसे कसे हाय काय झोपीतून
तुझ्या गावाला आली तेव्हा पोटात होती.
चिवचिवे करा चिवचिवे.
उठलंय म्हणून हाय का कसे हाय का, लगेच चालू, लगेच खेळाय चालू.
तुझ्या गावाला आली तेव्हा पोटात होती. हो हो. आहे का नाही?
चिवचिवे करा चिवचिवे.
हा तिकडच जायचं आहे, त्या मावशीकडेच आहे लगेच.
माव आहे की. ए पिलू तिकडे बघ. डुल मैना डुल ग, गुलाबाचं फूल ग, मैना माझी डुलती.
मावशीला लय बघती बाबा.
नवीन दिसलं की तशी बघती बघ लय वेळ.
आता आमचं चांगलं हे करायला लागले,
मावशीला जास्त बघायली, आमच्याकडे येईना.
लय
कसला होता अजून झोपीतून
अशी डुलती हो अशी.
आमच्याकडे येईना झाली जास्त मावशीला चिटकायली.
लगेच जाते आमच्याकडून.
मग काय नाही बोलत बोललं तर उद्याच्या लागायचं केलं.
उभारते आता, पाय पाय आता लगेच पाय पाय करायला लागते.
नाही नाही बी केलं तर आलं गेलं तर बरं, म्हणजे वाटतंय
स्वभाव आहे माझी कसली आहे.
फक्त बसायला ये तिथं,
बी सगळ्याला, बघणारी माणसं बी असते ते.
हा
इथं बसायला ये काय.
तर म्हणजे करा म्हणजे करावंच लागतंय, पण
काय लागतं हो त्याला
ऐ पिल्लू आशु बसलीस.
सगळ्याच्या अशाच अडचण येते, सगळ्याची लेकरं करायचं इथून काम केलं आता.
आज झालेलं नाही का बाया?
हा.
आतापर्यंत भावड्यासाठी होतं, आता इथून पुढची यशसाठी चालू झाली.
झोप थोडं झोप.
हा.
हा
आता तुझी कारणी चालू
कोण पावलं बाईला कोण
हा हा कार्य.
म्हणून मला मला वाटतंय तू तिथं राहिलीस का लय
यो यो.
पर काय करावं?
दोघांचं उपाशी ठेवून आता बघा.
काय उपाशी एक टाइम मला तर जळते ती घरी.
माल माल गोंधळी आहे ग माझी, लय कुणाची आहे ग, नुसती हसते ही. होय ग, आव ग, आव ग, कुतू नको ग माय नको, आव आव ग माझी.
आशू आशू म्हणली ग का नव्हती ग तर रडायली.
बाय पिलू, bye
तिचं नाव आपण मैया माऊला सांगू बर का पिलू.
bye कर.
bye
Bye bye bye पिलू.
डोल महिना डोल कर एकदा.
bye bye.
पिलू डोल महिना कर ग.
डोल मैना डोल ग, डोल मैना डोल ग.
नाही आता मूड नाही.
मोड नाही आता माझ्या लाजूचं. गुंतली गुंतली.
ये.
लय गुगली गुगली मुसाय.
इथं राहते बघ ह्यांच्यापाशी.
घराच्या बाहेर सोड.
धरा मला धरा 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 पोरीला. ए चिकन खुर्ची आणतात.
तर चला, काल आपण या टायमिंगला सगळं आवरलं होतं. अगदी मी तर जेवणसुद्धा केलं नव्हतं, की लाईट लाईट थोडंसं खाल्लं, म्हणजे जेणेकरून नाही का वॉमिटिंग, मला उलटीचा त्रास होतो म्हणून.
हम्म. हो.
आणि शेवटी गाडी आमची कॅन्सल झाली होती काल, तर बरीच कामं होती.
हम्म.
आजचा पूर्ण दिवस एवढा काही गडबडीचा होता, 2-3 कोलॅबरेशन्स होते आणि ते करून मग क्लासच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्याचं प्रिपरेशन वगैरे, तर अशा बऱ्याच साऱ्या गोष्टी ॲट the same time चालू आहेत.
हो.
आणि तर देवीला एवढंच मागणं मागते की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं रक्षण कर आणि हे हाती घेतलंय ते पूर्णत्वास जाऊ देत. आणि आपल्या क्लासेसला छान भरघोस असा प्रतिसाद येतोय, म्हणजे अजून सुरू करायला 3-4 दिवस बाकी आहेत. तुर्तास बरेच सारे फोन कॉल्स आणि इन्क्वायरीज, ॲडमिशन्स सुरू झालेले आहेत आणि खूप आनंद होतोय खरं तर की इतकं प्रेम तुम्ही देता, इतका विश्वास तुम्ही माझ्यावर दाखवताय, त्या विश्वासास पात्र ठरण्याचं बळ मला फक्त आता देवाकडनं हवं आहे. तर नेमकं आईची तब्येत पुन्हा बिघडलेली आहे आणि आता काय करावं ते कळत नाही, कारण की तिकीट दिलेत सगळे, बुकिंग झालेलं आहे. आणि भैया पण म्हणत होता की राहू दे राहू दे, परंतु मला असं कुठेतरी वाटतं की तिला जागा पालट झाल्यानंतर थोडंसं इथल्या वातावरणातून तिकडं आली, बाळासोबत थोडासा वेळ स्पेंड केला तर ती अजून छान रिकवर होईल म्हणून मग तिने सगळं बाजूला काढून ठेवलं होतं तिचं साहित्य. पण पिल्लूसोबत ती खूप खुश राहते, त्यामुळे मग मी विचार केला की काही दिवसांसाठी तरी घेऊन जाऊ तिथं, तिथं छान सगळं सूट झालं, व्यवस्थित ते रिकवर झालं तर ओके आहे, नाही तिला करमलं तर भैया बोललाय की मी घ्यायला येतो. सो अशा गोष्टी आहेत. बघू, दवाखान्याची फाईल वगैरे सगळं काही घेतलंय. आणि कोल्हापूरमधले एखादे गॅस्ट्रो इन्स्ट्रोलॉजिस्ट है ना?
हा. हा.
तर ते जर तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून इन केस आईला दवाखान्यात नेण्याची वेळ आली तर माहिती असावं.
हो.
सो चला आता गाडी याची वेळ झाली आहे, 10:45 झालेले आहेत आणि आता बाळ पण झोपलेलं आहे अजून.
हा. हो. नेनू करायला लागले बघा, छान झोपाळा केलेला होता इथे.
आणि हे खूप छान आहे बरं का, ह्याच्यात छान झोपते ती जास्त वेळ.
<laughs> हो, बघूया असं ट्राय करता आलं तर बघूया.
आहे नाही, तिथं गेल्यास बांधूया आता.
हम्म.
आणि यावेळी आई आहे त्यामुळे तिला अभंग म्हणायला वगैरे काय मौजच आहे तिची.
<laughs> हा.
चला, आणि मला पण थोडंसं म्हणजे सोबत होईल आणि आईला सुद्धा थोडंसं चेंज होईल. वहिनी पण उद्या गावी जाणार आहेत आणि मोठी आई इथं असणार आहे स्वयंपाक आणि सगळ्या गोष्टी हे करण्यासाठी. मोठी आई सध्या बहिणींकडे गेली आहे माझ्या काही कारणास्तव, म्हणजे तर ती आली की मग उद्याच वहिनी जाणार आहेत उजनीला. बऱ्याच जणींना ही शंका होती की आई जेव्हा तुझ्याकडे येते तर मग वहिनींना इथलं सगळं हँडल करावं लागत असेल ना, आणि मग वहिनीला माहेरी जायला कधी मिळतं. तर जर उन्हाळ्यात तर जातात, दिवाळीत सुद्धा जातात, परंतु त्यावेळी मग आई नसली तर मोठी आई असते, असं असतं. म्हणजे दोघीही असतात कधी कधी, असं काहीच नाही. त्यामुळे सगळं एकदम छान आनंदाने समायोजनाने चाललेलं आहे आणि मला प्रचंड आनंद आहे की एवढी समजूतदार माणसं माझ्या घरात आहेत. आणि चला आता निघू आपण. भैयाची पण तब्येत काही ठीक नाही आहे, सगळं असंच वातावरण आहे, पण काय पर्याय नाही. थोडंसं दगदग त्याची पण झाली आहे, कारण आपला कांदा भरपूर सारा झालेला आहे उत्पादित आणि त्याच्यात खूप एक्झर्शन झाले. दारात कांदा आहे, तिकडे कोट्यात कांदा आहे, हैदराबादला कांदा घेऊन गेला होता काल.
हो. हो, 600 बॅग कांदा झालेला आहे सरांना.
हो, तसं ठोक द्यायला ते आडतीला अशा मोठ्या प्रमाणामध्ये, काय किरकोळ विकत नाहीये.
हम्म.
किरकोळ असता तुम्ही नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करा. चला दाखवते एकदा दारातला कांदा आमच्या.
हे असा कांदा पडलेला आहे, बघू शकता.
पडलेला आहे नाही, ठेवलाय जात नाही स्टोअर करण्यासाठी.
हा. सगळीकडे कांदा कांदा कांदाच आहे, है ना?
इथं कांदा आहे एवढा, याच्यापेक्षा जास्त कोट्याकडे आहे, शेतात काही आहे आणि काही काल तो जाऊन आला हैदराबादला, आता पुन्हा एक टन आहे.
हा, आणि शेतात काही आहे हैदराबादला. हो.
कसं चाललेलं आहे.
हो, आणि बॅग आमच्या खाली रेडी आहे तेव्हा तिकडं. चल मग येईल की आता 5-10 मिनिटात. हे हा.
किती वेळ झाला फोन करून? फोन करून 15-20 मिनिट.
भारी झोपली आता, आल्या काही वहिनी घेऊन येतात पिल्लूला. आई खाली गेली आहे बहुतेक. हळू आई. सामानाचाच लय कंटाळा आलाय बघा मला.
हे सामान दरवेळेस
जर वेळेस ते कोलॅबरेशन आणि हे ते
पाठीचा कार पर्स घेऊ का मी?
नाही घेते की. यायचं तुला रानू, लय वाईट वाटायला.
आवाज आला पाहिजे ती तर आयुष्य आहे.
मला तर काहीच येत नाही.
<laughs> अरे सगळ्यात जास्त मिस कुणाला करेल माहिती? दाजाला मिस करणार आहे.
लय घेत होते ना.
हा,
गुणाचं लिकलू.
येऊ दे निवांत.
शहर तुझ्या तोंडाकडे कशी बघाली होती.
मी काय म्हणतो ते एका लेकराचे कपडे घेते,
तुला लोड किती आहे, तू उगं वाढवीत बसलो.
नको नको बाळा, काका घे, तू घेतोस तसं.
आईचंच वाढलं तर आपल्याला लय त्रास होणार आहे, तुझ्या ध्यानात येणार.
हो ना.
गाडी
मग तीच म्हणालोय,
गाडीची उतराई तर कसं आहे?
स्त्री साईडलाच थांब रे.
आज ही पोरग एक, ती पोरग एक, पोरगी एक, कस कस करणार आहे?
सगळ्यात जास्त वेळ कुणाकडे असेल तर ह्या पोराकडेच होती बरं का.
माझ्याकडे नाही बाई आता तिथे कोण घेऊन फिरेल बाबा.
अरे
पडल रे पडल.
चल
चमचा.
सगळं झाकून.
ले
लई लई ताव खातय ग बाई, काय सांग.
वाईट वाट. नंतर मी येतोच पप्पा सोबत.
तू पप्पा सोबत राहायचा, अभ्यास बी कराया.
लय वाईट वाटायला, पप्पा येऊ द्या की.
येऊ द्या येऊ द्या.
त्यानं मी माझ्याच काळजीने म्हणायला,
हा.
त्याला बी वाटतंय तुझ्या हे ऐकत नाही ती लेकरं, कोणा भांडण करते.
त्याचं बी बरोबर आहे, मला पण.
पप्पा होय बाबा
दमू
गाडी कुठे गेल्या बघ.
बघलं बघलं या मुलीला बघलं.
तिने लाइटिंग तिकडच्या बघायली होती, कलरफुल तो का
ते तिकडे बघते हो.
हो कलरफुल इकडे लाईट आहे ना.
ती ती बघायला
हा हो ग.
वेगळं दिसायला तिला. मोबाईल मी घेतलं नाही.
हो, एक माझ्याकडं
दाजूला घेऊन जायचं का? होय.
भैयासोबत बोर बोर करू नको त्यांनी अभ्यास अभ्यास म्हणून.
कसं बघतोय रे. का बघते ग तू मामा कल सारखं?
तासभर करी बाबा रोज मामा.
का बघते? मामा आवडतात लय. कोणत्या ओळखीचं आहे वाटतंय. का बघत आहे? नको रे बाया, राहू दे.
जा मामा फिरवून आण.
ताईच्या बांगड्या पडाल त्या बघ की मग आपण पडली होती.
बर दाबा.
गाडी यायची सवड बाहेर.
<laughs>
मामा फिरवायला.
मामा इथले इथे फिरवायला लागले.
कुणाचं नाही ऐकलं तरी मामीचं ऐकावं लागतंय त्याला.
कोणाला?
मामाला आणा म्हणलं की आणावंच लागतंय.
हे ठेवायचं ना.
या पप्पा जवळ द्या तिच्या.
जावा जावा तुम्ही, जावा जावा जावा.
हो हो, बसला बसला. हो,
पोरायची तेवढी काळजी घे गं माय.
ते बोलायली.
हो म्हणायली मामा, हो म्हणा.
बोलायली, मी बोलले तर
हसायला लागली आवाज आल्यास.
लय आगाव आहे.
मामा.
आलेलं मारू नका बर का वहिनी.
लक्ष द्यात जा ग जरा, कवा काव जा, कवा गोड बोलत जा. सारखं कर कर करतीच, सारखं काव जाऊ नको. पिलू
नाही कावत, नाही कावत का नाही.
हे कशी हसायली.
आगाव कुठली, आगाव कुठली. राजाला बोलायचं का?
दाजा लुसला.
ते दाजा दाजा.
नाही रुसला नाही राजा.
हं.
झाला, ओके झाला.
झाला का?
बापानं हात फिरविला की झालंय.
ओके झाला राजा.
द्या बरं त्याच्याकडे द्या.
वर होईना झालंय.
शेवकट द्या की जरा.
तेवढं झालं का आत्या बोलायचं?
ना ना नाही बोलायचं, लय वाईट वाटायलंय ग.
राग आलाय ग.
सर घेऊन या त्याला 2 दिवसानंतर.
पुन्हा बया बया सोबत.
क्लास झाले का? क्लास झाले का मग येतो मग.
बर बर, या या.
15 दिवस.
क्लाससाठी जो दुसरं काय नाही.
हा.
15 दिवसात होते तर.
एवढे जण असताना आम्ही तुमची एवढी धावपळ, मग तुम्ही दोघं असल्यावर तर काय.
ते तर आहेच की.
आलो आलो.
चालेल.
म्हणूनच दुसरं नाही तर काय नाही पाठवायचं. उलट आमच्यापेक्षा जास्त तुम्ही काळजी घ्या.
आलो आलो.
म्हणून तर तिले अवचिंत आहे त्याला इलेक्ट्रिकल वस्तू परत सकाळी.
हा हा हो.